Neharkar सरांचं जोरदार स्वागत करा टाळ्यांनी.
क्या बात.
Thank you. पुढील कार्यक्रमाला मी विनंती करतो.
येस, नमस्कार. कालिकेचे खड्ग तू, तांडवातील द्रवेश तू, खांडवातील आग तू, उकळता लाव्हा रस तू, चंडिकेचा क्रोध तू, विधीचा उद्घोष तू, तपासीचा वेश तू, अग्नीचा वेश तू, सतीचे बाण तू, विकासाचे भाण तू, संस्कृतीचा मान तू आणि आमचा अभिमान तू. उपस्थित सर्व माता भगिनींना मनापासून नमस्कार करतो. आज आपल्याकडे वेळ कमी आहे, कारण याच्यानंतरचा जो कार्यक्रम आहे छत्रपती संभाजी महाराजांवरती अतिशय मोठं असं छावा असं महानाट्य या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे मी कमी वेळेत जे मी वेळ मिळाला त्याच्यात मी कंडक्ट करण्याचा प्रयत्न करतोय. याच्यासाठी तीन पैठण्या असणार आहेत. अजून कोणी खेळायला इच्छुक आहात महिलांपैकी? ओके, राईट, हरकत नाही. या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खूप छान, रिअली. ताई थोडंसं मागे सरका. सर्व लाडक्या बहिणींचं, प्रियाताई बनसोडे, आमदार अण्णासाहेबजी बनसोडे. एक अतिशय आनंदाची बातमी काल परवा सगळीकडे महाराष्ट्रभर जाहीर झाली. महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून ज्यांची निवड झाली ते आपल्या भागातील लोकनेते आमदार अण्णासाहेबजी बनसोडे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. विधानसभेचे उपाध्यक्षपद अगदी बिनविरोध त्यांची निवड झाली. या ठिकाणी माझे मित्र माननीय धनंजयजी मोहिते सर आलेत आणि सर्व उपस्थितांचं स्वागत करतो आणि सुंदर अशा खेळाला प्रारंभ करतो. Right, okay.